मुंबई दादर येथील वसंत स्मृती भाजपा प्रदेश कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त प्रदेश कार्यालयात कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अहिल्यानगरमध्ये ओबीसी समाजासाठी ओबीसी भवन होणे याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना व भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांना भाजपा ओबीसी मोर्चाच्या शहर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ यांनी निवेदन दिले. याप्रसंगी भाजपाचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे, शिवकुमार, महामंत्री विजय चौधरी, ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष संजय गाते, धनश्री देसाई आदींसह अहिल्यानगर जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य भानुदास बेरड, वसंत लोढा, ग्रामीण उत्तरचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, सरचिटणीस सचिन पारखी, बाबासाहेब सानप, निशांत दाते, ज्ञानेश्वर काळे, मयूर बोचुघोळ, रोहित पठारे आदी उपस्थित होते. जिल्ह्यात सर्वत्र मोठ्या प्रमाणात ओबीसी वर्ग आहे. भटक्या विमुक्त ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी तसेच प्रगतीसाठी भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने सातत्याने पाठपुरावा केला जातो. जिल्ह्यातील ओबीसी समाज हा 65% असल्याने ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी तसेच सर्वांगीण विकासासाठी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ओबीसी भवन होणे महत्त्वाचे आहे. जिल्ह्यात ओबीसी भवन निर्माण व्हावे अशी मागणी ओबीसी समाजाकडून होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसी भवन होणार आहे असे राज्य शासनाच्या वतीने सांगण्यात आले. त्या अनुषंगाने अहिल्यानगर येथे अहिल्यादेवी शताब्दी वर्षानिमित्त अहिल्यानगर येथे ओबीसी भवन मंजूर होण्यासाठी त्वरित कारवाई व्हावी यासाठी आपण आदेश द्यावेत अशी मागणी निवेदनाद्वारे अहिल्यानगर भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने करण्यात येत आहे. ओबीसी मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ यांनी दिले आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची 300वी जयंतीनिमित्त प्रदेश कार्यशाळा या कार्यक्रमासाठी अहिल्यानगर येथून भारतीय जनता पार्टीचे निमंत्रित सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या अहिल्यादेवी शताब्दी दिनानिमित्त अहिल्यानगर शहरामध्ये ओबीसी भवन व्हावा यासाठी माननीय महसूल मंत्री तथा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांना निवेदन देण्यात आले की लवकरात लवकर हे ओबीसी भवन अहिल्यानगर शहराला मिळावे आणि त्याचा फायदा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पूर्ण सर्वांना त्याचा होऊ शकतो.
ओबीसी हा वर्ग 65% वर्ग आहे आणि त्या सर्वांसाठी सर्वांची इच्छा अनेक दिवसापासून ओबीसी भवन व्हावं असे आहे. नुसतेच काही दिवसापूर्वी राज्य शासनाने हे डिक्लेअर केले का प्रत्येक जिल्ह्याला एक ओबीसी भवन देणार आहे. तर या अनुषंगाने आम्ही आज महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेब यांना निवेदन दिले की अहिल्यानगर शहराला ओबीसी भवन लवकरात लवकर मंजूर व्हावे अशी मागणी ओबीसी मोर्चाच्या वतीने करण्यात येत आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.